संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
तर ज्या ज्या वेळेस भाजपचं सरकार आलेलं आहे त्या त्यावेळेस बहुजनावर, दलितावरती अन्याय अत्याचार होत आलेले आहेत. या बाबतीत तुम्ही कसं बघताय?
अ, ज्या ज्या वेळेस बहुजनांवर अन्याय झालेला आहे, हे सुरुवातीपासून देश स्वतंत्र होण्याच्या अगोदरपासून हे आर एस एस जे आहे ही कधीही आपल्या देशाला स्वतंत्र मिळावं आणि डॉक्टर बाबासाहेबांचा संविधान या देशाला मिळावं त्याच्या विरुद्धच होते. आपण इतिहासकार आहात, कारण मी पै सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टी पक्षाचा आणि त्याचबरोबर अमित शाह साहेबांचा या ठिकाणी निषेध करतो. ज्या पद्धतीने त्या ठिकाणी लोकसभेमध्ये त्यांनी जे उद्गार काढले की तुम्ही आंबेडकर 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 हे शब्द वापरताय, एवढा वेळ शब्द जर तुम्ही वापरला तर देव तुम्हाला सात जन्मी स्वर्गामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला हे मिळालं असतं. पण त्या अमित शाह साहेबांना हे माहीत नाही आहे की देवाला कोणी पाहिलं नाही आहे, पण आम्ही आमचे आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आम्हाला संविधान दिलं त्यांना आमच्या अगोदरच्या पिढीनं आम्ही त्या ठिकाणी त्यांना पाहिलेलं आहे. आणि शंभर वर्षाच्या नंतर काय होणार आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानाच्या माध्यमातून दिलं आहे. तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मानवरूपी देव होते हे अमित शाह साहेबांना अमित शाह साहेबांना माहीत नाही आहे. आणि त्यांच्या संविधानावर तुम्ही या ठिकाणी एक तडीपार असलेला माणूस या देशाचा गृहमंत्री झालेला आहे हे त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे होतं. पण बी जे पीची रणनीतीच अशी आहे की निवडणुका आली की त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आठवत आहेत, त्यांना छत्रपती शिवाजी महाराज आठवत आहेत, त्यांना महात्मा ज्योतिबा फुले आठवत आहेत. आणि निवडणुका झाल्या की मग पुरुषांचे तोर पुरुषांचे त्या ठिकाणी अवमान करायचे आणि कुठेतरी देशाला, देशाच्या जनतेला त्या ठिकाणी वेठीस धरायचं. मी या ठिकाणी सांगू इच्छितो अमित शाह साहेबांना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्यापर्यंत एवढी तुमची लायकी नाही आहे. त्यामुळे तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे दैवत आहेत, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीनं आमच्या दैवताचा अपमान केलेला सहन आम्ही सहन करणार नाही. मी तर असं म्हणेल की तरुणांनीच नाही तर आता देशाला अशी आवश्यकता भासलेली आहे की जात पात धर्म पंथ या ठिकाणी विसरून प्रत्येक नागरिकांनी या ठिकाणी देशाचं संविधान वाचवण्यासाठी, देशाचं लोकशाही वाचवण्यासाठी आपण प्रत्येकाने या ठिकाणी उपोषणालाच न बसता पुऱ्या देशामध्ये या ठिकाणी आपण या ठिकाणी मोर्चे काढून त्या ठिकाणी देश हा ढवळून काढावा लागेल, तरच अशा काही जी मनोवृत्ती आहे त्याला कुठेतरी पायबंद ठरेल. मी पुन्हा एकदा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं आणि त्याचबरोबर अमित शाह साहेबांचा या ठिकाणी निषेध करतो.